मंडणगड निगडी मोहल्ल्यात महिलेला मेसेज, गुप्तांगावर जबर मारहाण, फरार आरोपी पोलिसांच्या ताब्यात. 15 सप्टेंबर 2025 रोजी श्री नझीर मुतलीब कोंडेकर, वयवर्ष 53, राहणार निगडी मोहल्ला, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी यांनी मंडणगड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान आरोपी जिशान अस्लम माटवणकर, वयवर्ष 33 आणि निहाल अस्लम माटवणकर, वयवर्ष 27 या दोघांनी फिर्यादी नझीर यांना त्यांच्या घराबाहेर बोलावून बुलेट गाडीवर बसवून ठार मारण्याच्या उद्देशाने निगडी गावच्या मारुती मंदिराजवळ घेऊन गेले. तेथे या दोघा भावांनी नझीर यांना आमच्या आईच्या मोबाईलवर मेसेज का करतो असे विचारून त्याच्याशी भांडण करून शिवीगाळ केली व तुझा मर्डर करतो असे धमकावून जवळ असलेल्या बांबू काठीने नझीरच्या डोक्यावर, नाकावर, पाठीवर, पोटावर लाथेने तसेच त्याच्या लघवीच्या जागी मारहाण केली. या जबर मारहाणीत नझीर याच्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्याने मंडणगड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 109(1) व 118(2) अन्वये गुन्हा दाखल करून फरार झालेल्या दोन्ही आरोपींना दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी ताब्यात घेतलंय. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकाणी फॉरेन्सिक व्हॅनने व्हिजिट दिली असून या घटनेचा अधिक तपास मंडणगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री नितीन गवारे करतायत. मंडणगड येथून प्रतिनिधी फारुख देशमुख यांची रिपोर्ट.
बिघडल्यामुळे, म्हणजे तो जास्त मार लागल्यामुळे स्टार्टिंगला तो तसं लक्षात आलं नव्हतं की त्याला किती लागलं म्हणून. तो नंतर लक्षात आलं की त्याला जास्त लागल्यामुळे त्याप्रमाणे त्याला हॉस्पिटलमध्ये महाड येथे दाखल करण्यात आले. आमच्या लक्षात आल्यानंतर त्याप्रमाणे आम्ही मंडळ महाड महाड गांधी हॉस्पिटल येथे स्वतः मी गेलो होतो रात्रीच्या वेळेला. त्यांचं पूर्ण टिपण घेतलं आणि त्याच्यामध्ये आम्ही 109(1) प्रमाणे पुन्हा ॲड केलेला आहे, कलम ॲड केला आहे. तो गुन्हा आता 7 वर्षापेक्षा शिक्षा असलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही फॉरेन्सिक टीम वगैरे बोलवली होती आणि त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्याचा आरोपीचा शोध घेतला असता ते आरोपी फरार झाले होते. तर आमच्या गुप्त माहितीदारांनी भेटल्याप्रमाणे आम्ही ती माहिती गुप्त ठेवून रात्रीच्या वेळेस तिच्या फार्म हाऊस थांबले होते त्या पूर्ण जंगलामध्ये 7-8 किलोमीटर चालत जाऊन आम्ही त्या दोन्ही आरोपींना पकडून पोलिसांना आणून नंतर त्यांना अटक करून कोर्टासमोर हजर केलं होतं. कोर्टाने त्यांना 4 दिवस पोलीस कस्टडी दिली तपासासाठी. याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीम पणची पण मागणी केली. फॉरेन्सिक टीम पण रत्नागिरीवरून आली होती. त्यांनी त्यांच्या फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करून आम्हाला भरपूर मदत केली आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. फिर्यादी हा हॉस्पिटलाइज आहे सध्या अजून.
हॉस्पिटल.
त्याचं मेडिकल सर्टिफिकेट आम्हाला तात्पुरतं प्राप्त झालं होतं. त्याचं पूर्ण जे त्याचं ऑपरेशन पण झालेलं आहे ते पूर्ण प्राप्त झालं. आमचा तपास चालू आहे आणि त्या आरोपींना उद्या परत पोलीस कस्टडी वाढून मिळण्यासाठी आणि नक्की आणखी कुठल्या कारणाने मारलं वगैरे, एवढं मार काठीने मारलेलं आहे पण त्याला जास्त मार लागलेला आहे.
हां.
त्याप्रमाणे आम्ही आणखी पुढे तपास करीत आहोत.
त्याला मार तर जास्तच बसलेला आहे ना सर?
त्याला मार जास्त लागला होता. मला प्रथम.